काय काय? ती SSC GD आहे.
ती SSC GD.
SSC GD. असं ओळखू येते त्या जवळ जरा.
हम्म.
वजन आहे ना. थांब थांब जरा दोन. आवाज येतोय का रे? आवाज येतोय का? आवाज येतोय बघ बरं सोड मोबाईल. ते ब्लूटूथ आलंय सगळं.
हम्म.
आवाज येतोय दाद्या?
आले.
आकाश, आवाज यायला लागलाय का रे? हां, थांबा जरा, पोरं जॉईन व्हायला लागले, ते हळूहळू येते ते. या या, लवकर या जरा, परत लेक्चर आहे ते अजून. येतोय ना आवाज? हां, राकेश, राकेश आला काय रे? हां, 3ला लेक्चर आहे, ॲपवर लेक्चर आहे, सगळं आहे. जरा पुस्तकाचं हे तर करावं म्हटलं. राकेश आला का रे तुम्ही? का अजून तिकडेच आहे? स्कोर कार्डची लिंक पाठवली की. थांब थांब, येऊ दे जरा, सगळे येऊ दे. आत्ता जॉईन व्हायला लागली ती लेकरं, जरा दाखवतो की सगळं.
आलाय सोलापूरला? बर. आता बघा, SSGDची ह्याची लिंक पाठवली दादा. हां, मी आज संध्याकाळी लेक्चर घेतोय, सांगतोय सगळ्या जागा किती आहेत, त्या हवालदारच्या किती आहेत, त्या MTSच्या किती आहेत, सर्व सांगतोय. जरा व्हिडिओ एकदा मस्तपैकी शेअर करा. पहिली गोष्ट दादा, थांब थांब 2 मिनिट. हो का, आता जी आपलं SSC GDची पुस्तकं आहेत ना दादा, पोरांनी एवढी बुकिंग केलेली आहे ना की लिमिटच्या बाहेर, लिहून लिहून कंटाळा आले. तर जवळपास railway चे तर संपतच आलेत. हो का, हे तुम्हाला दाखवतो. हो का, बघील तिकडे. हो का, हे पुस्तकच पुस्तक असे लिहायलाच चालू आहे ते. हो का, हो का, हो का, हो का, हो का, हे इथं गट्ट जायचं असं बघितलं, नुसतं पुस्तकं लिहायला चालू आहे ते. आणि ही एक दोन पुस्तकं अजून पण काय म्हणतोय दादा, तेवढं पुस्तक तेवढं नीट वाचायचं. MTSचं आज संध्याकाळी नोटिफिकेशन घेतोय. railway चे आहेत ना, हो railway चं तर मला वाटतंय संपत, जवळपास संपतच आलं. हो दिसतंय, बस एवढंच राहिलंय बघ, विषय संपला. जेवण नाही झालं अजून. हो का, हे आपलं SSGDचं पुस्तक आहे, कोणी अजून बघितलं नसेल तर घ्या बघून, सगळं दाखवतोय तुम्हाला. आणि सगळ्यांना पुस्तकं दुपारपर्यंत अगोदरची आहेत ना ते पाठवून दिलेले आहे. ती ही मला वाटते ही रात्री सकाळची आहे ती का रात्रीची काहीतरी पुस्तक आहे ते. ठीक आहे, बस झालं एवढं एकच पुस्तक, दुसरं काहीच करायचं नाही दादा. कोकणी झेप मी सांगतो तुम्हाला फायनल कट ऑफ किती जाईल काय नाही. MTSच्या जागा आल्या त्या CHSLचा फॉर्म भरून घ्या. CHSL MTSला जे इंग्लिश आहे ना दादा, आपल्या SSC GDच्या पुस्तकातलंच करायचं, दुसरं कुठलंच पुस्तक वापरायचं. railway तर काय नाही, आता थोडे किती राहिले असतील, लय झाले 30-35 पुस्तक राहिले असतील बघ, डोक्यावरनं गेले है ना, 30-35 पुस्तकं. हां, MTSला सगळे जे आपलं railway चं पुस्तक आणि SSGDचं पुस्तक आहेत ना, ते सगळीकडे पुस्तकं चालते. आपलं लेक्चर आहे ते केरला जनरल. हां हां, ओके दादा. आदित्य, माय SSGD marks 146.47, मस्त रे बाबा. हां, आणि MTSचा फॉर्म सर्वांनी भरून घ्या, CHSLचा फॉर्म भरून घ्या. पुस्तक आहेत ना ही एवढंच, अजून कोणी पुस्तक बघितलं नसेल तर तुम्हाला पुस्तकातला कंटेंट दाखवतो दादा. उगाच पुस्तकं पोरं ऑर्डर एवढीच करत नाही ते दादा. हो का, दिसतंय का सगळ्याला? बघा बरं एकदा. आदर्श थांब जरा, दिसतंय सगळ्याला?
बोलो भाया. राकेश दिसतंय हो का? ही कंटेंट आहे ह्याचं. तार्किक युक्तिवाद, परत अशाब्दिक युक्तिवाद, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन, आधुनिक, भूगोल, भारताचा, राज्याचा, अर्थव्यवस्था, जीवशास्त्र. ठीक आहे. त्याच्यानंतर हो का इकडं अजून आहे टक्केवारी, गुणोत्तर प्रमाण सगळं. परत नंतर हो का इथे English, error spotting, fill in the blank, परंतु सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट, व्होकॅबलरी, सगळं पेपर विपर सगळं दिलेलं आहे. एकदम प्रॉपर एक्सप्लेनेशन हो का. ह्याच्या बाहेर कधी पेपर गेला पण नाही आणि जाणार पण नाही. MTS असेल, CHSL असेल, काही असेल दादा. हो का, वेन आकृत्या हो का, बॉडमास किंवा इकडं तिकडं पदं करायची. हो का, ह्या आकृत्या तुम्हाला GK दाखवतो. इंग्लिश पण आहे बघा. हो का, इंग्लिश. हां हां दादा, गुड आहे तर गुड आहे ना. हो का इंग्लिश, हो का एरर. बस झालं, एवढंच नीट करत जायचं दादा, दुसरं काय करायचं नाही. हा, railway चे पुस्तक झाली संपत आली, आता SSC GDचे पण संपत आले ते. बावडे जागा तर एवढ्या मोठ्या आहेत दादा. पोलिसाचं बुक पण येणार आहे दादा. हां सर, रनिंग करताना चप्पल घालून प्रॅक्टिस करू का? चप्पल कशाला घालतोय? गाऊन घाल, गाऊन. गाऊन घालायचं आणि वरनं काय टाकायचं, वडणे टाकायचं दादा. त्याशिवाय रनिंग होत नाही दादा. गाऊन टाकून तू कर रे. आदर्श थांब ना जरा यार, मी अजून सगळ्यांचं हे पुस्तकाच्या राड्यातनं मी बाहेर पडे नाही अजून. लिहून लिहून हात घटबात झाली इथली. हां ठीक आहे. आणि नंतर अजून 3 वाजता लेक्चर आहे दादा. My English is not as good as required for SSC. What I do? Take SSC GD book, read carefully and take Gaikwad Academy app and purchase Dhingana batch. Not other required. Okay. हां, अरे कटऑफचं बघू यार, परत सांगतो ना तुम्हाला. कटऑफचं काय टेन्शन घ्यायला रे दादा. हां, अरे पेपर तर होते की नोंदणी मुद्रांक सर. 5 वाजता आपल्या नवीन चॅनलला लेक्चर चालू आहे. पुस्तकाचं एवढं मोठं लोड चालू आहे लगा. आणि पुस्तकं काय लय राही नाही ती SSC GDची. जसं railway चं संपलंय ना, हो बघ ते दाद्या, हो तो एवढंच राहिलंय railway चं, ते पण पलीकडला, ते अलीकडले लिहून झालेले ते. बघितलं दाद्या? हां, राहुल बनसोडे कुठं? हो हे आमचं पलीकडलं आहे का जोहेब आहे. आणि हे आमचं कसं आहे, हो कसं आहे, घेतो घेतो साहिल. हा.
सर 3 हे तसं होत नसतं दादा, 3 सब्जेक्ट वगैरे. ठीक आहे, त्यामुळे लवकरात लवकर पुस्तक घ्यायचं, इस्तू लावायचं, विषय संपला बाबा. दुसरं काय करायचं? ठीक आहे, अजून काय आपकी डाऊट दादा? अरे प्रॅक्टिस सगळ्यांनी करायचं दादा, जे क्वालिफाय झाले ना सगळ्यांनी प्रॅक्टिस करायचं आहे, नका टेन्शन घेऊ तुम्ही. हां, SSC GDचा अभ्यास कसा चालू करायचा? आपली धिंगाणा बॅच, SSC GDचं पुस्तक आणि PDFचा कोर्स, विषय संपला. दुसरं काहीही करायची गरज नाही दादा. तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो नाही हो का हे पुस्तक. अरे काय लागा हे अजून इकडं इकडं आत लिहून झाले, ते लिहून झालेलं ह्यो हिथं गट्टा इथं, ह्यो हिथं गट्टा इथं, अजून काय तुला काय दाखवायचं आहे? नुसतं गट्ट गट्ट करून कटाळायला आहे. हे कालचं आहे फक्त. PDF घेतल्यावर मॅथ्स न व्हायला काय झालं? अंडर ग्रॅज्युएटचे येते, अभिषेक येऊन जाते डॉक्टर. त्यामुळे म्हणलं जरा पोरांना दाखवा तर लाईव्हमध्ये, का तर पोरांना असं मेसेजपेक्षा लाईव्ह भारी वाटतं कधी पण. ठीक आहे, त्यामुळं सगळ्यांनी पुस्तकं नीट वाचा दादा. ज्यांनी पुस्तकं घेतलेत ना दादा, व्यवस्थित हे करा, रीड करा, बस झालं. आता हाय परत किती वाजता लेक्चर दादा? 3 वाजता लेक्चर आहे. त्यामुळं पुस्तकं तुमची झाली ना व्यवस्थित रीड करून एकदा दोनदा रिव्हिजन करा फक्त. बघा बुकिंगला बुकिंग एवढी बुकिंग चालू आहे ना दाद्या, सांगून नाही फायदा, लिमिटच्या बाहेर बुकिंग चालू आहे. बघा आता परत लेक्चर चालू होतंय, ॲपवरची पोरं आलीच असतील आता. हां, त्यामुळं पुस्तकाशिवाय ऑप्शन नाही. हां हां, ग्रुप डीचं पण पुस्तक आहे, ते आता राहिलेत किती, 30-32 राहिले ते पुस्तकं. railway ची पुस्तकं जवळपास संपतच आले, ते 30-40 पुस्तकं राहिलेले ते, त्यामुळे कोणी घे. हां सर लय चिकना दिसताय बाबो, मुका घेऊ का मंगेश सरांचा? हां ठीक आहे. हां, अग्निवीरला चालतंय की दादा, न चालायला काय झालं, सगळीकडे चालतंय आहे ना. NTPCचे आहे की राहुल, और क्या चाहिए? हा चालू करतो दादा साहिल. त्यामुळं व्यवस्थित पुस्तकं घ्यायची ती, परत पुस्तकं जर संपली बाबा परत म्हणू नको बघ काय. हा, एका एका दिवसाचं एवढं पेंडिंग पडतंय. सकाळपासल्याचे पुस्तक आहे ते, फक्त सकाळपासूनचे. ठीक आहे, त्यामुळं पुस्तक घ्यायचं आहे, लेक्चर नीट करायचं आहे, बॅच नीट करायचं आहे, PDF नीट करायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही. 13 मार्क जादा आहे फिजिकलपेक्षा. असू दे ना साहिल, लव यू बाबा.
त्यामुळं हां, मग असू दे ना, it's okay. Ground चालू ठेव ना, चांगला स्कोर आहे. हां, ते पण आता पोरं कशासाठी घेतात का तर पोरांना माहिती आहे का तर गायकवाड सरच्या पुस्तकाला बॅचला कधीही निगेटिव्ह कमेंट्स नसतात, एकदम पॉझिटिव्ह कमेंट असते दादा. हां हां, काढायचं आहे दादा. मराठी व्याकरणाचा क्लास आहेच ना, ॲपवर चालूच आहे की. ठीक आहे, त्यामुळे लवकरात लवकर कोणाला पुस्तक घ्यायचं असेल SSC GDचं, माझा नंबर आहे 7057968327. या नंबरला 500 रुपये पाठवायचं, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवायचं. ठीक आहे, बस झालं, तेवढंच करायचं नीट दादा. अजून एकदा नंबर सांगतो, 7057968327. ठीक आहे, चालेल बावड्या. बरोबर 3 वाजता परत तिकडे जॉईन करायचं. आपलं आता 3 वाजता लेक्चर आहे, 5 वाजता मुद्रांकचं लेक्चर आहे, 8:30ला लेक्चर आहे, लेक्चरला कमी नाही. ओके दादांनो, ज्याला कोणाला ऑर्डर करायचं लिहायला चालू आहे, लवकरात लवकर ऑर्डर करा, लगेच तुम्हाला आज तिकडं पार्सल पाठवायला चालू होते ते. ठीक आहे बाबांनो, ओके. अरे बोल रे भाया, जल्दी जल्दी बोल ना. सगळीकडे जमतं दाद्या, काय टेन्शन घ्यायलाय. ज्याच्याकडे SSC GDचं पुस्तक आहे, ज्याच्याकडे धिंगाणा बॅच आहे, ज्याच्याकडे PDF course आहे, विषय संपला दादा. असू दे गायत्री, काय होत नसतं त्याला. हा, railway चं पुस्तक घ्यायचं असेल तर 400 रुपये, SSC GDचं घ्यायचं असेल तर 500 रुपये, आणि दोन्ही पुस्तक घ्यायचं असेल तर 800 रुपये. ठीक आहे, लवकरात लवकर बुकिंग करा, 3 वाजता तर भेटायचंच आहे आपल्याला. हां तुषार, ठीक आहे, संध्याकाळी SSC MTSचं सांगतोय मी तुम्हाला, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे बाया. प्रतीक आपली बॅच आहे ना, बॅच झाल्यावर कशाला तुम्हाला सांगतो ते तुम्ही ऐकत नाही रे. तुम्हाला वरडून काय सांगतोय, पोरांनो पुस्तक घ्या सगळ्यांनी. मला वाटतं जी पोरगं माझ्याकडे बॅच आहे ना, सगळ्यांकडे जवळपास 70% पोरं पुस्तक घेऊन येते, दुसरं पुस्तकच वापरत नाही ते. हां, आता क्लास आहे ना, धिंगाणा बॅच कोणी घेतली नसेल, अरे नॉर्मल फीज असतात. हां प्रतीक आपली बॅच घे धिंगाणा. दिशांत, PDF बस आहे का नाही? मग तुम्हाला PDF मधलं कसं कधी होतं, जेव्हा तुम्ही बॅच करता, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होतात, that's it, दुसरं काय लागतंय. ठीक आहे बाबांनो, व्हिडिओ लाईक करा, ॲपवर येतोयच लगे, अजून कोणी पुस्तक घेतलं नसेल तर ऑर्डर करा. चालेल, बंद करू का साहेब लोक?
बंद करू? हां प्रतीक, thanks sir बाबा. 3 वाजता यायचं आहे सगळ्यांनी. आता NTPCचं काहीतरी अपडेट देतील. हां, ओके बाबांनो. हां, त्यामुळे पुस्तक शिवाय दुसरं कुठलंच पुस्तक वापरू नका. एवढंच पुस्तक आहे ना जे तुम्हाला सिलेक्शन देणार आहे. तीच बॅच आहे, तेच तुमचं PDFचा कोर्स आहे. एवढं नीट करायचं दादा. सर माझी CTET 2-3 मार्काने जाते, काय करू? पुस्तकातील कोणते वाचू? पुस्तक योग दादा, तुझं CTET असू दे नाहीतर कुठलं पण असू दे, railway SSC GD दोन्ही पुस्तकं घ्यायची आणि दोन्ही पुस्तकच नीट वाचायची. हां, दुसरं काय करायचं नाही. ठीक आहे, लवकरात लवकर ऑर्डर मारा जेणेकरून आज तुम्हाला पुस्तकं येतील. ओके, 3 वाजता भेटूया आपल्या आपल्या चॅनलला. ठीक आहे, कट ऑफचं मी सांगतो दादा, नका टेन्शन. ठीक आहे, चालेल. नंबर अजून एकदा सांगतो, 7057968327. SSC GDचं पुस्तक 500ला, railway चं 400ला. ठीक आहे दादा, धन्यवाद. भेटूया 3 वाजता. लवकरात लवकर ऑर्डर मारा जेणेकरून काही तर आवाज येतच असेल बघा. नुसतं कचकाटून लिहायला चालू आहे दाद्या, लिहून लिहून इथं पोरं कटाळले ती दाद्या, रात्रभर झोपा नाही त्या कोणाला. हां काय गणेश, SSC GDचं railway चं पुस्तक दुसरं कुठलं असतं? ठीक आहे, ओके, भेटू दादा.